Audio Jungle. Audio Jungle.
Jeep प्रशाळा रामलिंग येडशी येथे बाळगोपाळाचा आनंद मेळावा, खरी कमाईचा बाजार फुलला. ही आहे येडशी येथील जिल्हा परिषद लहान मुलांची शाळा. या ठिकाणी अभिनय उपक्रम राबवून येथील शिक्षक वृंद या ठिकाणी आपण पाहत आहोत. या शिक्षक वृंदांच्या कल्पनेमधून एक अभिनय योजना समोर आली. त्या योजनेच्या माध्यमातून इथल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी जीवनामध्ये उद्योजक होण्यासाठी खऱ्या अर्थानं ही एक यशाची पहिली पायरी ठरेल, की जेणेकरून कष्टाची आणि खरी कमाई काय असते यातून याचा अनुभव येतो आणि व्यापार उद्योगाची आज जरी कोणाला गोडी नसेल तरी भविष्यामध्ये व्यापार उद्योगामध्ये आपलं करिअर घडवण्याची मुलांना संधी यावी, त्यासाठी व्यापार आणि उद्योग काय असतो याची एक तयारी मात्र या शाळेमध्ये करून घेतली जाते. एक सुंदर असा उपक्रम. पत्रकार शिंदे यांचा हा ग्राउंड रिपोर्ट, ज्या ठिकाणी पालक, विद्यार्थी अनेक विविध प्रकारचे पदार्थ, भाजीपाला खरेदी करत असताना आपण या ठिकाणी पाहत आहोत. लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही हा ग्राउंड रिपोर्ट आपल्यासमोर ठेवत आहोत. ज्या ठिकाणी आनंद मेळावा, एक छोटासा बाजार भरवून या ठिकाणी खरी कमाई काय असते त्याचा आनंदच वेगळा असतो, तो विद्यार्थ्यांनी स्वतः अनुभव घेत आहेत. या ठिकाणी पालक अनेक वस्तू खरेदी करताना त्याची चर्चा करत असताना आपण पाहत आहोत. मुलांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत आहे. हे बघा, भाजीपाला बघत आहोत आपण, किती पोटतिडकीनं ही हुशार चिमुकली लेकरं त्या गोष्टीचा आनंद घेत आहेत. हे बघा, या ठिकाणी विविध प्रकारच्या भाज्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही छोटी छोटी लहान लहान चिमुकली मुलं व्यापाराचा अनुभव घेत आहेत. त्यातून मिळणारा आनंद आणि त्यातून होणारी खरी कमाई एक संधी त्यांच्या जीवनामध्ये या शाळेच्या माध्यमातून, शिक्षक वृंदाच्या माध्यमातून.
मुलांना शाळेमध्ये व्यवहारिक ज्ञान ज्ञानाचा वापर व्हावा त्यांना व्यवहारामध्ये, म्हणून आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. आता बाजारात गेल्यावर कसा अनुभव येतो हे त्यांना ह्याच्यातून कळून येते. आपली वस्तू कशी विकावी ह्याचं प्रात्यक्षिक त्यांना करायला मिळतं. त्यामुळं हा उपक्रम आम्ही शाळेमध्ये राबवलेला आहे आणि ह्याच्यामधून त्यांना एक प्रकारचा आनंद मिळतो.
हसत खेळत त्यांना गणितांना आज गणिताचं शिक्षण पण मिळालेलं आहे आणि अ, एकमेकांच्या वस्तू खरेदी करण्यात त्यांना पण खूप मजा वाटली आणि आम्ही पण मुलांकडून खूप आनंदाने वस्तू विकत घेतल्या. आम्हाला एक वेगळाच आनंद वाटला आज.
हा
चांगलं वाटतंय बाजार बघून.
बर. काय आणलं तू? किती आणले होते? विकले का सगळे?
मी सतीश ओहोळ, समीक्षा ओहोळ यांचे पालक. आज बाल आनंद मेळावा रामलिंगनगर शाळे येथे शाळा येथे भरवण्यात आला आहे. तर अतिशय आनंद होत आहे की अशा पद्धतीने लहान मुलांना एक चांगला अ, बढावा मिळावा यासाठी हा बाल आनंद मेळावा भरण्यात येत आहे. आज अ, अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी रामलिंगनगर शाळा या ठिकाणी भरवण्यात आला आहे. तर अ, असा बाल मेळावा वर्षानुवर्ष भ भरवावा ही अपेक्षा आणि खूप छान वाटलं.
बस बस बस. तुम्हाला काय वाटतं?
माझे नाव मुळे संतोष बाबासाहेब. मी इयत्ता पाचवी सहावी सातवीला विज्ञान विषय शिकवतो. आज विद्यार्थ्यांना व्यवहार कौशल्य प्रत्यक्ष हाताळायला यावं म्हणून खरी कमाई बाजाराचा आनंद घेण्यासाठी विद्यार्थ्यांचा हा बाजार भरवलेला आहे, बालानंद मेळावा. तर विद्यार्थ्याला यातून व्यवहार ज्ञान हे उद्दिष्ट साध्य होतं. व्यवहार ज्ञान साध्य करण्यासाठी प्रत्यक्ष त्यांना या बाजारातून अनुभव दिलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना बाजारात कशा प्रकारे आपले आई वडील व्यवहार करतात याची पण जाणीव येते.